राज्यात 225हून अधिक विधानसभेच्या जागा मनसे स्वबळावर लढवणार आहे. याची तयारी म्हणून मनसे अध्यक्ष राज ठाकरे मराठवाडा दौऱ्यावर आलेत. पंढरपूर मुंबईतील शिवडी विधानसभेसाठी अनुक्रमे दिलीप धोत्रे, बाळा नांदगावकर यांची उमेदवारी जाहीर केल्यानंतर मराठवाड्यात मनसे पहिली उमेदवारी कुणाला देणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं होतं. लातूर जिल्हा दौऱ्यावर आल्यानंतर आजच्या बैठकीनंतर राज ठाकरे यांनी लातूर ग्रामीणसाठी नागरगोजे यांच्या उमेदवारीची घोषणा केली. संतोष नागरगोजे हे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सरचिटणीस तथा शेतकरी सेनेचे अध्यक्ष आहेत. दरम्यान या उमेदवारीचे मनसेच्या कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी स्वागत केलंय. तर संतोष नागरगोजे यांनी उमेदवारी देऊन राज ठाकरेंनी माझ्यावर आणि लातूर जिल्ह्यातील मनसैनिकांवर जो विश्वास दाखवला त्याबद्दल आभार व्यक्त केले. लातूर जिल्ह्यात गेल्या अनेक वर्षांपासून नागरगोजे मनसेचं काम करतायत. शेतकरी, कामगार, विद्यार्थी, अवैध धंदे अशा विविध प्रश्नांवर आंदोलन करत त्यांनी जिल्ह्यात मनसेची ताकद वाढवली आहे. दुष्काळ, अतिवृष्टी अशा नैसर्गिक संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांना मदतीचा हात देण्यात मनसेचा नेहमी पुढाकार असतो. काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना अशा प्रमुख पक्षांच्या यादीत गेल्या काही वर्षांपासून आता मनसेचं नाव घेतलं जातंय. संतोष नागरगोजे यांच्या नेतृत्वाखाली जिल्ह्यात मनसेची संघटनात्मक बांधणी करण्यात स्थानिक नेत्यांना यश आल्याचं दिसून आलंय. लातूर जिल्ह्यात विधानसभा निवडणुकीत उमेदवार देण्यासंदर्भात पक्षाच्या वतीनं निरीक्षक पाठवण्यात आले होते. या निरीक्षकांनी संतोष नागरगोजे यांच्या नावाला पसंती दर्शवली होती. आज राज ठाकरे यांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीत नागरगोजे यांच्या उमेदवारीवर शिक्कामोर्तब करण्यात आलंय. काँग्रेस महाविकास आघाडीचे लातूर ग्रामीणचे विद्यमान आमदार धीरज देशमुख यांची उमेदवारी कायम गृहीत धरता मनसेचे संतोष नागरगोजे यांचा त्यांच्याशी सामना होणार आहे. महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये मनसेच्या उमेदवारामुळे चुरस निर्माण झाली आहे. त्यामुळे सध्या तरी लातूर ग्रामीण मतदारसंघात तिरंगी लढत होणार हे जवळपास निश्चित झालंय. Bureau report, Maharashtra news 24.